श्रीसद्गुरुचरित्र (ज्ञानविवरण) अध्याय पहिला. मंगळाचरण नाम. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री पादवल्लभ श्री नृसिंह सरस्वती श्री दत्तात्रेय सद्गुरुभ्यो नमः. अथ ध्यानम. ओम नमोजी विघ्नहरा गजानन गिरिजाकुमारा जय जय लंबोदरा एकदंता शूर्पकर्णा हलविसी कर्णयुगिले तेथुनी झोका वारी उसळे त्याचिनी वाते विघ्न पळे विघ्नांतक म्हणती तुझ तुझे शोभे आनन जैसे तप्त कांचन किंवा उदित प्रभारमन तैसे तेज फांकतसे विघ्न कानन छेदनासी हाती फरश धरिलासी नागबंध कटिसी उरग यज्ञोपवीत चतुर्भुज दिससी निका विशालाक्षा विनायका प्रतिपाळीसी विश्वलोका निर्विघ्ने करुनी तुझे चिंतन जे करीती तया विघ्ने न बाधती सकळाभीष्टे लाधती अविलंबेसी सकळ मंगल कार्यासी प्रथम वंदिजे तुम्हासी चतुर्दश विद्यासी स्वामी तूची लंबोदरा वेदशास्त्रे पुराणे तुझेची असे लेखन ब्रह्मादिकी या कारणे स्तविले असे सुरवरी त्रिपुर साधन करावयासी ईश्वरे अर्चिले तुम्हासी संहारावया दैत्यासी पहिले तुम्हासी स्तविले हरिब्रह्मादिक गणपती कार्यारंभी वंदिती सकळाभीष्टे साधती तुझेनी प्रसादे कृपानिधी गणनाथा ओंकारा विघ्नहर्ता विनायका अभयदाता मतिप्रकाश करी मज समस्त गणांचा नायक तुझी विघ्नांचा अंतक तू ते वंदिती जे लोक कार्य साधे तयाचे सकळ कार्याचा आधारू तुझी कृपेचा सागरू करुणानिधी गौरी कुमारू मतिप्रकाश करी मज माझे मनीची वासना तुवा पुरवावी गजानना साष्टांग करीतो नमना विद्या देई मज आता नेनता होतो मतिहीन म्हणून धरिले तुझे चरण 14 विद्यांचे निदान शरणगत वरप्रदा माझे अंतकरणीचे व्हावे श्री सद्गुरु चरित्र कथन करावे पूर्ण दृष्टीने पहावे ग्रंथसिद्धी पाववी दातारा. आता वंदू ब्रह्मकुमारी जिचे नाव वागीश्वरी पुस्तक विना जिचे करी हंसवाहिनी असे देखा विद्या वेदशास्त्रांसी अधिकार जाना शारदेसी तिये वंदिती विश्वासी ज्ञान होय अवधारा म्हणून नमितो तुझे चरणी प्रसन्न व्हावे मज स्वामिनी राहोनिया माझी वाणी ग्रंथी रिगू करी आता एक माझी विनंती द्यावी आता अवलीला मती विस्तार करावया. श्री सद्गुरुचरित्री मती प्रकाश करी मज. जय जय ओ जगन्माते, तुची विश्व वागदेवते, वेदशास्त्रे तुची लिखिते, नांदविशी येणे परी. माते तुझी या वाणी, उत्पत्ती वेदपुराणी, वदता साही दर्शनी, त्या ते अशक्य परियेसा. श्री सद्गुरूचे नामी तुझी स्थिती, म्हणती नृसिंह सरस्वती. या कारणे मजवरी प्रीती, नाम अपुले म्हणोनी. खांबसूत्रीची बाहुली जैसी, खेळती तया सूत्र सरशी, स्वतंत्र बुद्धी नाही त्यासी, वर्तती अनेकाचेनी मते. तैसे तुझेनी अभिमते, माझे जीवे प्रेरी माते. कृपानिधी वागदेवते, म्हणोनी विनवी तुझा बाळ, म्हणोनी नमिले तुझे चरण. व्हावे स्वामिनी प्रसन्न, द्यावे माते विद्यादान. ग्रंथी रिघु करी आता, आता वंदू त्रिमूर्तीसी, ब्रह्मा विष्णू शिवाशी, विद्या मागेन मी तयासी. अनुक्रमे करोनी, चतुर्मुखे असती ज्यासी, करता जो का सृष्टीसी, वेद झाले ज्याचे मुखेसी, त्याचे चरणी नमन माझे. आता वंदू ऋषिकेशी, जो नायक विश्वासी, लक्ष्मी सहित अहर्निशी, क्षीरसागरी असे जाना. चतुर्बाहू नरहरी, शंख चक्र गदा करी, पद्महस्त मुरारी, पद्मनाभ परी ऐसा, पितांबर असे कासेला, वैजंती माळा गळा, शरणागता अभिष्ट सकळा, देता होय कृपाळू. आता नमू शिवासी. धरली गंगा मस्तकेसी, पंचवक्र दशभुजेसी, अर्धांगी असे जगन्माता, पंचवदने असती जासी, संहारी जो या सृष्टीसी, म्हणून बोलती स्मशानवासी. त्याचे चरणी नमन माझे. व्याघ्रांबर पांघरून, सर्वांगी असे सर्पवेष्टन, ऐसा शंभू उमा रमन, त्याचे चरणी नमन माझे. नमन समस्त सुरवरा, सिद्धसाध्या अवधारा, गंधर्व यक्षकिनारा, ऋषेश्वरा नमन माझे. वंदू आता कविकुळासी, परशरादी व्यासांसी, वाल्मिकादी सकळांसी, नमन माझे परियैसा. नेने कवित्व असे कैसे, म्हणून तुम्हा विनवितसे, ज्ञान द्यावे जी भरवसे, आपुला दास म्हणून. न कळे ग्रंथ प्रकार, नेने शास्त्रांचा विचार, भाषा नये महाराष्ट्र, म्हणून विनवी तुम्हासी. समस्त तुम्ही कृपा करणे, माझी या वचना सहाय्य होणे, शब्द व्युत्पत्तीहू नेने, कवी कुळ तुम्ही प्रतिपाळा. ऐसी सकळिका विनवोनी, मग ध्यायले पूर्वज मनी. अभयपक्ष जनक जननी, महात्मा पुण्यपुरुषांचे. आपस्तंभ शाखेसी, गोत्र कौंडिय महर्षी, साखरे नाम ख्यातीसी, सायंदेवा पासाव त्यापासून नागनाथ देवराव तयासुत सदा श्री सद्गुरु चरण ध्यात गंगाधर जनक माझा. नमन करिता जनक चरणी माता पूर्वज ध्याय मनी जोक पूर्वज नाम धरणी अश्वालय शाखेसी. काशयाची गौत्री चौंडेश्वरी नामधारी रागे जैसा जनु अवधारी अथवा जनक गंगेचा. त्याची कन्या माझी जननी निश्चयी निश्चयी जैसी भवानी चंपा नामे म्हणोनी स्वामिनी माझी परी ऐसा नमिता जनक जननीसी अंतर नमो श्री सद्गुरुसी. झाली मती प्रकाशी श्री सद्गुरु चरण स्मरावया. गंगाधराचे कुशी जन्म जन्म झाला परी ऐसी सदा ध्याय श्री सद्गुरुसी एका भावे निरंतर. म्हणून सरस्वती गंगाधर करी संतांसी नमस्कार. श्रोतया विनवी वारंवार क्षमा करणे बाळकासी. वेदाध्यायी संन्यासी यती योगेश्वर तापसी सदा ध्याती श्री सद्गुरुसी तयासी माझा नमस्कार. विनवितसे समस्तांसी अल्पमती अपनासी माझे बोबडे बोलांसी सकळ तुम्ही अंगीकारा. तावन्मात्र माझी मती नेने काव्य व्युत्पत्ती जैसे श्री सद्गुरु निरोपिती तेने परी सांगतसे पूर्वापार आमुचे वशी. श्री सद्गुरु प्रसन्न अहर्निसी निरोप देती माते परी ऐसी. चरित्र आपुले विस्तारी म्हणे ग्रंथ कथन करी अमृत घट स्वीकारी. तुझे वंश पारंपारी लाधती चारी पुरुषार्थ श्री सद्गुरु वाक्य मज कामधेनू. मनी नाही अनुमानू श्रेयवृद्धी पावविनार आपनू. श्री नृसिंह सरस्वती त्रैमूर्तीचा अवतार झाला नृसिंह सरस्वती नर कवन जाणे याचा पार. चरित्र कवने वर्णावे चरित्र ऐसे श्री सद्गुरूचे वर्णावया शक्ती कैची वाचे आज्ञा असे श्री सद्गुरूंची म्हणून वाचे बोलत असे. ज्यास पुत्र पौत्री चाड त्यासी हे कथा असे गोड. लक्ष्मी वसे अखंड तया भुवनी परी ऐसा. ऐसी कथा जयाचे घरी वाचिती नित्य मनोहरी श्रियायुक्त निरंतरी नांदती कलत्र पुत्र युक्त रोगराई तथा भुवनी. नवती श्री सद्गुरु कृपे कृपे करोनी निसंदेह प्रतिदिनी ऐकता बंधन तुटे जाना. ऐसी पुण्य पावन कथा सांगेन एका विस्तारता सायासा विन होय साध्यता. सदा फल असे देखा निधान लाधे अप्रयासी तरी का कष्टीचे सायासी विश्वास माझी या बोलासी एका श्रोते एकचित्ते आम्हा साक्षी ऐसे घडले म्हणून विनवितसे बळे श्री सद्गुरु स्मरण असे भले अनुभव हो सकळीक. तृप्ती झाली यावरी ढेकर देवी ढेकर जेवी देती जेवणार, श्री सद्गुरु महिमेचा उद्गार बोलत असे. अनुभवोनी मी सामान्य म्हणून उदास कराल माझे वचनी, मक्षिकेच्या मुखातूनी मधु केवी ग्राह्य होय. जैसे शिंपल्यात मुक्ताफळ अथवा कर्पूर कर्दरी केवळ, विचारी पा अश्वत्थ मूळ. कवना पासाव उत्पत्ती ग्रंथ कराल उदास, वाकुडा कृष्ण दिसे ऊस, अमृत निघे त्याचा रस, दृष्टी द्यावी तयावरी. तैसे माझे बोलणे ज्यासी चाड श्री सद्गुरु स्मरणे, स्वीकारणार शहाणे, अनुभविती एकचित्ते ब्रह्मरसाची गोडी, अनुभविता फळे रोकडी. या बोलाची आवडी ज्यासी संभवे अनुभव. श्रीसद्गुरुचरित्र कामधेनू ऐकता होय महाज्ञानू, श्रोत्र करोनी सावधानू एकचित्ते परी ऐसा. श्री सद्गुरु नृसिंह सरस्वती होते गाणगापुरी, ख्याती महिमा त्याची अत्युन्नती, सांगेन एका एकचित्ते. तया ग्रामी होते श्री सद्गुरु, म्हणून महिमा असे थोरू. जाणे लोक चहू राष्ट्र समस्त जाती यात्रेसी, तेथे जाऊनी आराधिती त्वरित होय फलप्राप्ती. पुत्र दारा धनसंपत्ती जे जे इच्छिले होय जन, लाधोनिया संतान. नाव ठेविती नामकरण संतोष रूपे येऊनी, पावती चारी पुरुषार्थ. ऐसे असता वर्तमानी भक्त एक नामकरणी, कष्ट तसे अतिगहनी, सदा ध्याये श्री सद्गुरुसी. असे मनी व्याकुळित चिंते वेष्टीला असे बहुत, श्री सद्गुरु दर्शना जाऊ म्हणत निर्वाण मानसे निघाला. अतिनिर्वाण अंतकरणी लय लावणी श्री सद्गुरु चरणी, जातो शिष्य शिरोमणी. क्षुधा तृषा विसरोनिया निर्धार करोनी मानसी, म्हणे पाहिन श्री सद्गुरुसी अथवा सांडीन देहासी. जड रूपे काय कीजे ज्याचे नामस्मरण करिता, देह हरू होय त्वरिता. आपण असे नामांकिता किंकारण म्हणतसे. देव असे आपुले उणे तरी का भजावे श्री सद्गुरु चरण, परीस लागताची क्षण लोह सुवर्ण होतसे. तुझे तैसे तुझे नाम परीस माझे हृदय सदावास, माते कष्ट सायास होता लाज कवनासी. याची बोलाचा हेवा मनी धरोनी पावावा. श्री सद्गुरु मूर्ती सदाशिवा कृपाळुवा सर्वभूती, अति व्याकुळ अंतकरणी कष्टला भक्त नामकरणी, निंदास्तुती आपुले वाणी करिता होय परी ऐसा.
राग स्वेच्छा ओवी बद्ध म्हणावे. वंदू विघ्नहरा पार्वती कुमारा नमो ते सुंदरा शारदेसी. श्री सद्गुरु चित्रीमूर्ती म्हणती वेदश्रुती सांगती दृष्टांती कलियुगात. कलियुगात ख्याती नृसिंह सरस्वती भक्तांसी सारथी कृपा सिंधू कृपा सिंधू भक्ता वेद वाखानीता त्रैमूर्ती श्री सद्गुरुनाथा म्हणोनिया. त्रैमूर्तीचे गुण तू एक निदान भक्तांचे रक्षण दयानिधी दयानिधी यती विनवितो श्रीपती. नेने भावभक्ती अंतकरणी अंतकरण स्थिरू नव्हे बा श्री सद्गुरु. तू कृपा सागरू पाव वेगी पाव वेगी आता नरहरी अनंता. बाळा लागी माता केवी टाकी. तू माता तू पिता तुची सखा भ्राता तू कुळदेवता पारंपरी वंश पारंपरी धरुनी निर्धारी भजतो मी नरहरी सरस्वती. सरस्वती नरहरी दैन्य माझे द्वारी म्हणून मी निरंतरी कष्ट तसे. सदा कष्ट चिंता का हो देशी आता कृपासिंधू भक्ता केवी केवी होसी. कृपासिंधू भक्ता कृपाळू अनंता त्रैमूर्ती समर्था दयानिधी. त्रैमूर्ती तू होसी पाळीसी विश्वासी समस्त देवांसी तूची दाता. समस्त देवांसी तुची दाता होसी मागो मी कवनासी तुझ वाचुनी तुझ वाचुनी आता असे कवन दाता विश्वासी पोषिता सर्वज्ञ तू सर्वज्ञ म्हणूनी वाणी ती पुराणी माझे अंतकरणी नये साक्षी सर्वाची सर्वज्ञाची खून. असे हे लक्षण समस्ता ते जाणे कवन कैसा कवन कैसा परी असती भूमीवरी जाणी जेची तरी सर्वज्ञ तो. बाळक ताहने नेने माय बाप माय कृपा केवी होय माता पित्या दिली या वाचोनी ने दवे म्हणोनी असेले तुझे म्हणी सांग मज. समस्त महितळी तुम्हा दिले बळी त्या ते हो पातळी बैसविले सुवर्णाची लंका तुवा दिली ऐका. तेने पूर्वी लंका कवना दिली अढळ त्या ध्रुवासी दिले ऋषिकेशी त्याने हो तुम्हासी काय दिले. निक्षेत्री करुनी विप्रा ते मेदिनी देता तुम्हा कोणी काय दिले. सृष्टीचा पोषक तुझी देव एक तू ते मशक काय देऊ. नाही तुम्ही जरी श्रीमंत नरहरी महालक्ष्मी घरी नांदत असे याहुनी आम्हासी तू काय मागसी सांग ऋषिकेशी काय देऊ. मातेचे ओसंगी बैसोनिया बाळ पसरी मुख कमळ स्तनकांक्षेसी बाळापाशी माता काय मागे ताता. ऐके श्री सद्गुरुनाथा काय देऊ. घेऊन या देता नाम नाही दाता दयानिधी म्हणता बोल दिसे.
देऊ तू न शकसी म्हणो मी मानसी. चौदाही भुवनासी तूची दाता. अथवा तुझे मनी असे अनेक काही. सेवा केली नाही म्हणोनिया सेवा घेऊनिया देता हे सामान्य. नाव नाही जाना दातृत्वासी. तळी बावी विहिरी असती भूमीवरी. मेघ तो अंबरी वर्षतसे मेघाची ही सेवा न करिता स्वभावा उदक पूर्ण सर्वा. केवी करी सेवा अपेक्षिता बोल असे दाता. दयानिधी म्हणता केवी साजे. नेने सेवा कैसी स्थिर नव्हे मानसी. माझे वंशोवंशी तुझे दास. माझ्या पूर्वजवंशी सेविले तुम्हासी. संग्रह बहुवसी तुझे चरणी. बापाचे सेवेसी पाळीती पुत्रासी. तेवित्वा आम्हासी प्रतिपाळावे. माझे पूर्वज धन द्यावे तुम्ही ऋण. का बा नये करुणा कृपा सिंधू. आमुचे आम्हा देता का बा नये चिता. सांगेन मी संता घेईन आता. आता मज जरी न देसी नरहरी. जितोनी व्यवहारी घेईन जाना. दिसतसे आता कठीणता श्री सद्गुरुनाथा दास मी. अंकिता सनातन आपुले समान असेल कवन. तयासवे मन कठीण कीजे कठीण कीजे हरी. तुवा दैत्यावरी प्रल्हादा कैवारी सेवकासी. सेवका बाळासी करू नये ऐसी कठीणता परी ऐसी. बरवे न दिसे माझिया अपराधी. धरोनिया बुद्धी अंतकरण क्रोधी पहासी जरी. बाळक मातेसी बोले निष्ठुरेसी अज्ञाने मायेसी मारी जरी. माता त्या कुमरासी कोप न धरी जैसी अलिंगोनी हर्षी संबोखिपा. कवन्या अपराधेसी न बोलसी आम्हासी. अहो ऋषिकेसी सांग मज. माता हो कोपेसी बोले बाळकासी. जाऊनी पितयासी सांगे बाळ. पिता कोपे जरी एके अवसरी. माता कृपा करी संबोखुनी. तू माता तू पिता कोपसे श्री सद्गुरुनाथा. सांगो कवना आता क्षमा करी. तुची स्वामी ऐसा जगी झाला ठासा. दास तो भलतेसा प्रतिपाळावा. अनाथ रक्षक म्हणती तुझ लोक. मी तुझा बाळक प्रतिपाळावे. कृपाळू म्हणोनी वाणीती पुराणी. माझे बोलकानी न घालिसीच. नायकसी श्री सद्गुरु राणा. माझे करुणा वचना काय दुच्छितपणा तुम्हा असे. माझे करुणा वचन नायके तुझे कान ऐकोनी पाषाण विघरतसे. करुणाकर ऐसे वाणीती तुझसी अजुनी तरी कैसे कृपा नये. ऐसे नामांकित विनविता त्वरित कृपाळू श्री सद्गुरुनाथ आले वेगी. वत्स लागी धेनू जैसी ठाकी भुवनु तैसे श्री सद्गुरु आपनु.
आले जवळी. येताची श्री सद्गुरु मुनी वंदी नामकरणी मस्तक ठेवूनी चरण चरण युगमी केश तो मोकळी झाडी चरण धुळी आनंदाच्या जळी अंध्री क्षाळी हृदय मंदिरात बैसोनी व्यक्त पूजा उच्चारित षोडश विधी आनंद भरित झाला नामांकित. हृदय श्री सद्गुरुनाथ स्थिर झाला. भक्ताच्या हृदयात राहे श्री सद्गुरुनाथ. संतोष बहुत सरस्वतीसी. इति श्री सद्गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतैरु श्री नृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्धनामधारक संवादे मंगळाचरण नाम प्रथमोध्याय. श्री सद्गुरु दत्तात्रेय नमस्तु. श्री श्री सद्गुरुदेव दत्त. श्रीराम समर्थ.